केंद्र शासनाच्या आयुष मंत्रालयाकडून देशभरात देश का प्रकृती परीक्षण अभियानाच्या पहिल्या टप्प्यात आज जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष शिबिराच्या माध्यमातून जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह 495 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य यंत्रणेनं ही तपासणी केली असून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि जिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने हे विशेष तपासणी शिबिर घेण्यात आले. देश का प्रकृती परीक्षण अभियानाचा पहिला टप्पा हा 25 नोव्हेंबर ते 25 डिसेंबर 2024 दरम्यान राबवण्यात आला असून या शिबिरात 495 अधिकारी, कर्मचारी आणि रुग्णालयातील रुग्णांच्या आरोग्याची तपासणी करून माहिती ॲपद्वारे नोंदवण्यात आली. जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली देश का प्रकृती परीक्षण अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये आयुर्वेद वैद्यकीय अधिकारी, आंतरवासीय वैद्यकीय अधिकारी हिंगोली आणि आयुर्वेद महाविद्यालयातील प्राध्यापक आणि वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी सहभागी झाले होते.